नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education बीड. अं, स्वप्न MBBS दोन हजार पंचवीसचे या सत्राखाली आपण एक आज महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, अं, जो की मागच्या पंधरा ते वीस दिवसा एक महिन्यापासून एक म- पूर्ण मार्केटमध्ये एक मेसेज फिरत होता की अं, तेलंगणा स्टेट हे बी कॅटेगरीचे जे काही ऍडमिशन असतात मॅनेजमेंट कोट्याचे हे घेणार नाहीत. त्याच्यामुळं अं, जी काही विद्यार्थी आणि पालकांमध्ये संभ्रम किंवा चिंतेचा विषय होता, आपण त्या विषयावरती आज थोडी चर्चा करणार आहोत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे माहिती भेटेल. अं, तर विद्यार्थी व पालक मित्र, आजच्या विषयाला आपण सरळ सरळ सुरुवात करूयात की अं, जी माग मागच्या एक महिन्यापासून मार्केटमध्ये एक मेसेज होता की म- तेलंगणा स्टेटमध्ये बी कॅटेगरीचे जे काही मॅनेजमेंटचे ओपन स्टेटच्या अंतर्गत जे काही ऍडमिशन होतात ते होणार नाहीत असा एक मेसेज फिरत होता. पण अं, काही गोष्टीची शहानिशा केल्याच्या नंतर जे काही आपल्या पेड ग्रुपला विद्यार्थी आहेत त्यांना मी मागच्या पंधरा दिवसाखाली सांगितलं होतं, असं काही कुठली ऑफिशियल न्यूज नाहीये की बी कॅटेगरीचे ऍडमिशन होणार नाहीत. त्याचा पूर्णपणे आज खुलासा आणि आनंदाची बातमी म्हणजे आज अ, तेलंगणा स्टेटचं रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे. ज्यांना बी कॅटेगरी आणि सी कॅटेगरीचे असे दोन प्रकारचे ऍडमिशन होतात, त्याचं रजिस्ट्रेशन एकच असतं. ते कुठल्या त्या रजिस्ट्रेशन करताना कुठले कुठले डॉक्युमेंट लागणार आहेत त्याच्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करू. तर आनंदाची गोष्ट म्हणजे काय की विद्यार्थी व पालक मित्र, ज्यांना तेलंगणा राज्यामध्ये बी कॅटेगरी किंवा सी कॅटेगरीमध्ये ऍडमिशन घ्यायचे असतील त्या त्यांनी अं, त्यांची रजिस्ट्रेशन डेट आलेली आहे. रजिस्ट्रेशन डेट म्हणजे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजल्यापासून रजिस्ट्रेशन चालू होणार आहे तेलंगणा स्टेटचे. ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत ऍडमिशन चालणार आहे. यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड आणि फीस पूर्णपणे करू शकतात, म्हणजे तुमचं ऍडमिशन पूर्णपणे कंप्लीट करू शकतात. तर तेलंगणा राज्यामध्ये तीन कॅटेगरीमध्ये ऍडमिशन होतात. एक म्हणजे ए कॅटेगरी. ए कॅटेगरी म्हणजे ते जे असतात ते त्यांच्या लोकलचं डोमिसाईल विद्यार्थी जो आहे तेलंगणा स्टेटचा त्यांच्यासाठी असतात. बी कॅटेगरी हा ओपन स्टेटमध्ये असतो, तो मॅनेजमेंट कोटा असतो आणि तो अं, भारतातला कुठलाही विद्यार्थी अप्लाय करू शकतो. त्याला पूर्णपणे मेरिट बेसच ऍडमिशन होतात, तिथं कुठल्याही प्रकारचं मॅनेजमेंटमध्ये ऍडमिशन होत नाही बी कॅटेगरीचं, समजून घ्या बी कॅटेगरीचं. आणि तिसरं असतं म्हणजे सी कॅटेगरीचं. सी कॅटेगरी हा टोटली मॅनेजमेंटचा त्यांचा जो एनआरआय कोटा असतो, एनआरआय कोट्यामध्ये तिथे ऍडमिशन घ्यायला जी काही त्यांची फीस असते त्या फीसमध्ये ऍडमिशन घेण्यासाठी तुम्हाला एनआरआयचे डॉक्युमेंट बनवणं कंपल्सरी आहे. त्यामुळं अं, ज्यांना कुणाला विद्यार्थ्याला किंवा पालकांना इथे ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी इथून पुढची सविस्तर माहिती ऐकून घ्या. तर विद्यार्थी व पालक मित्र, बी कॅटेगरीसाठी ऍडमिशन घ्यायचं म्हणलं तर तिथं टोटल जी काही सीट्स आहेत हे तीनशे ते तीनशे तीसच्या मध्ये सीट्स आहेत पूर्ण तेलंगणा राज्यामध्ये. याच्यामध्ये टोटली मेरिट बेसिसवर ऍडमिशन होतात. मेरिट बेसवर ऍडमिशन होत आणि अं, या वर्षीचा एक असा प्रेडिक्शन आहे की अं, चारशे म्हणजे तीनशे पंच्याण्णव तीनशे नव्वदच्या विद्यार्थ्यांनी इथं अप्लाय करायला काही हरकत नाही. याच्यामध्ये विद्यार्थ्यांना ऍडमिशन भेटू शकतात. तर मॅनेजमेंट कोट्याचे जे काही तिथं सत्तावीस कॉलेज आहेत, सत्तावीस कॉलेजपैकी एक कॉलेजची ह्या वर्षी परमिशन आली नाही, म्हणजे टोटल सव्वीस कॉलेज आहेत आणि सव्वीस पैकी जे काही चार कॉलेज आहेत हे मुस्लिम मायनॉरिटीचे कॉलेजेस आहेत आणि तेही कॉलेज खूप चांगले आहेत. राहिले बावीस कॉलेज, बावीस कॉलेजमध्ये तुम्हाला तीनशे ते साडेतीनशेच्या मध्ये जागा ह्यावेळेस भेटणार आहेत, ज्या की तुम्हाला मॅनेजमेंट कोट्यामधनं ऍडमिशन घ्यायला तुम्हाला भेटतील. तर मॅनेजमेंटचे जे काही कॉलेजचे जे काही तुम्हाला सांगितलं याच्यामध्ये फीस आहे नाईन्टी पर्सेंट कॉलेजची फीस आहे अकरा लाख पंचावन्न हजार पर इयर फीस आहे, काही कॉलेजची चौदा लाख फीस आहे आणि एका कॉलेजची सोळा लाख फीस आहे. तर अकॉर्डिंगली तुमच्या रँकनुसार, तुमच्या मार्कनुसार, तुम्ही जे काही बजेट आहे त्या बजेटनुसार तुम्ही चॉईस फिलिंग करू शकता. पण तिथं एक गोष्ट लक्षात असावी, तुम्हाला बी कॅटेगरीमध्ये जर ऍडमिशन करायचं असेल अकरा लाख पंचावन्न हजारामध्ये तर तुम्हाला बँक गॅरंटी देणं हे कंपल्सरी आहे. आता बँक गॅरंटी म्हणजे काय आहे, तर एक प्रकारचं सिक्युरिटी डिपॉझिट आहे तिथं. तर ते तुम्ही बँक गॅरंटीच्या स्वरूपात किंवा तुमच्या एफडीच्या स्वरूपात तुम्ही तिथं देऊ शकता. ते ते दोन्ही कॉलेज तुम्हाला एक फॉर्मॅट देतं, त्या फॉर्मॅटच्या अनुषंगाने तुम्ही भरू शकता. त्याचं गणित असं आहे की जी काही ट्युशन फीस आहे, समजा अकरा लाख पंचावन्न हजार असेल, चौदा लाख असेल किंवा सोळा लाख असेल, तर ह्या पद्धतीत तुम्ही बँक गॅरंटी देणं कंपल्सरी आहे. त्याचबरोबर दुसरा एक पर्याय असा आहे की एखाद्या पालकाला वाटलं मला बँक गॅरंटी द्यायची नाही, तर ते टोटल पाच वर्षाची फीस घेतात. बँक गॅरंटी दिल्याच्या नंतर साडेचार वर्ष फीस घेतात. पण तुम्हाला पाच वर्षाची फीस द्यायची असेल, बँक गॅरंटी द्यायची नसेल, तर तुम्ही तुम्ही कॉलेज तुम्हाला जे काही कॉलेज अलाउड झाले त्यांच्या हायर अथॉरिटी सोबत बोलून तुम्ही ती ती पद्धत प्रोसेस करू शकता. आता दुसरी गोष्ट म्हणजे सी कॅट. सी कॅट म्हणजे एन आर आयच्याच कॅट कोटा असतो. प्रत्येक कॉलेजला एक ठराविक सीट्स असतात, त्या की एन आर आयच्याच कोट्यामधून भरल्या जातात. तर त्याची ही प्रोसेस रीतसर ऑनलाईन पद्धतीनेच होते. ऑनलाईन पद्धतीने होते म्हणजे कसं की त्याचंही मेरिट लागतं, पण तुम्हाला रजिस्ट्रेशन करताना एन आर आयचे डॉक्युमेंट देणं खूप कंपल्सरी आहे. विदाऊट एन आर I document तुम्ही तिथं ऍडमिशन एन आर I कोट्यामध्ये नाही घेऊ शकत. डॉक्युमेंट काय काय लागतील आपण आत लगेच बोलूयात. आता याच्यात जे आहे प्रोसेस जे आहे, आज एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जी काही सहाच्या नंतर याचं रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे, तर रजिस्ट्रेशन फीस याची आहे बारा हजार रुपये. लास्ट इयर पर्यंत साडेसहा हजार रुपये फीस होती, ह्या वर्षी त्यांनी बारा हजार रुपये नॉन रिफंडेबल फीस केलेली आहे. ही फीस तुम्ही सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत जर ऍडमिशन केलं तर ही तुम्हाला फीस राहील. इन केस यावेळेस एखाद्या विद्यार्थ्यांचे एन आर आयचे डॉक्युमेंट नसतील आणि त्यांना सात तारखेच्या नंतर आले असतील आणि त्यांचं रजिस्ट्रेशन ऑलरेडी झालेलं असेल, तर अशा विद्यार्थ्यांना लेट फीस किंवा ज्यांचं नॉर्मल रजिस्ट्रेशन राहिले अशा विद्यार्थ्यांना लेट फीस एक्स्ट्रा वीस हजार, म्हणजे हे दहा बारा हजार आणि हे वीस हजार असे बत्तीस हजाराचा एक डीडी काढून तुम्हाला डिरेक्टली वरंगल युनिव्हर्सिटीमध्ये वरंगलला युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन तुम्हाला पे करून तुमचं रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. तर विद्यार्थी व पालक मित्र, आपण चर्चा केली की इथं जे काही बावीस कॉलेज आहेत, बावीस कॉलेजमध्ये सी आणि बी आणि सी कॅटेगरीमध्ये जे काही ऍडमिशन घ्यायचे आहेत त्याची फीस, त्याचे काही फीस आणि त्यांचे काही ज्याला लागणारे जे काही बँक गॅरंटी आहे त्याच्याबद्दल चर्चा केली. आता रजिस्ट्रेशनला लागणारे कंपल्सरी डॉक्युमेंट कुठले आहेत, तर विद्याची विद्यार्थ्याची दहावीची सनद, दुसरं म्हणजे बारावीचा marksheet, T C, Aadhaar card, सर्वात महत्वाचं म्हणजे तुमचं नववी दहावीचं स्टडी सर्टिफिकेट लागतं तिथं ऍडमिशनच्या वेळेस आणि रजिस्ट्रेशनच्या वेळेस. त्यानंतर मायग्रेशन सर्टिफिकेट is must. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तेलंगणात ऍडमिशन घेण्यासाठी तुम्हाला इक्विव्हॅलन्स सर्टिफिकेट लागतं, जे की ऑनलाईन त्यांच्या साईटवरती पोर्टलवरती अप्लाय करायचं. कुणाच्या विद्यार्थ्याचं आले नसेल तर त्याची जी काय अप्लाय केल्याची पावती आहे, त्याची रिसिप्ट भरल्याची जी काही पावती आहे त्या आधारे तुम्ही तिथे ऍडमिशन रजिस्ट्रेशन करू शकता. But at the time of admission किंवा टाइम स्पॅन मध्ये तुम्हाला ते भेटून जातं. ऑनलाईन मध्ये तुम्हाला पंधरा दिवसात तुमच्या आयडी वरती ते जनरेट होऊन जातं, तिथं तुम्ही ऍडमिशन करू शकता. त्यानंतर तुम्हाला जे काही एन आर आयचे डॉक्युमेंट आहेत तर एन आर आयचे डॉक्युमेंट हे करणं खूप कंपल्सरी आहे. कॉलेज कुठल्याही प्रकारचं तुमचं एन आर आयचे डॉक्युमेंट बनवून देत नाही. तुमचा कुणी काउन्सिलर असतील तर काउन्सिलर मार्फत तुम्ही डॉक्युमेंट बनवून घेऊ शकता किंवा तुमचे कुणी नातेवाईक वगैरे असतील त्याच्याप्रमाणे तुम्ही डॉक्युमेंट्स बनवून घेऊ शकता. आणि मायनॉरिटीचे जे काही चार कॉलेजेस आहेत, इथं मी जे सांगितलेले डॉक्युमेंट याच्या व्यतिरिक्त डॉक्युमेंट म्हणजे मायनॉरिटीच्या कॉलेजला जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर मायनॉरिटीचं सर्टिफिकेट देणं खूप कंपल्सरी आहे. आता विद्यार्थी व पालक मित्र, ह्या जे काही डॉक्युमेंट्स, याचे जे काही प्रोसेस आहे, त्याची जी काही फीस आहे याच्याबद्दल चर्चा केली. सर्वात महत्वाचं म्हणजे मी जसं तुम्हाला सांगतो की तीनशे नव्वद तीनशे पंच्याण्णवच्या पुढच्या विद्यार्थ्यांनी याच्यात पार्टिसिपेट करायला पाहिजे. पण ज्यावेळेस पार्टिसिपेट करतात त्यावेळेस दोन गोष्टी प्रामुख्याने लक्षात घ्या. कॉलेजची फीस जी आहे ती कॉलेजची फीस आणि बँक गॅरंटी, कारण की सगळी प्रोसेस तुम्हाला म्हणजे प्रोसेस इन the sense काही जे पेमेंटचा इश्यू, पेमेंटचा जे काही विषय आहे हा तुम्हालाच पूर्णपणे पालकांना बघायचा असतो. त्यामुळं इथं राज्यामध्ये ऍडमिशन घेताना कॉलेजच्या फीसच्या आधी तुमच्या काउन्सिलर सोबत चर्चा करावी, जेणेकरून तुम्हाला प्रोसेस जी आहे स्मूथली जाईल, सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रॉपरली भेटल्या जातील. तर आजच्या विषयामध्ये आपण हेच आनंदाची गोष्ट सांगायची होती की जो विषय फिरत होता मार्केटमध्ये मेसेज की होणार नाहीत होणार नाहीत ऍडमिशन बी कॅटेगरीचे, तर तो विषय आजचा त्याच्यावरती पडदा पडला आणि क्लिअर झालं की बी कॅटेगरीचे ऍडमिशन ह्या वर्षी तरी होणार आहेत, पुढच्या वर्षीचं कोणी सांगितलं नाही. त्यामुळं तेलंगणामध्ये ज्यांना कोणाला ऍडमिशन घ्यायचे अशा विद्यार्थ्यांनी प्रामुख्याने ज्यांना चारशेच्या पुढे मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांनी इथं पार्टिसिपेट करायला हरकत नाही. दिलेल्या टाइममध्ये एकतीस जुलै ते सात ऑगस्टच्या मध्ये रजिस्ट्रेशन करणं खूप कंपल्सरी आहे. रजिस्ट्रेशनची फीस बारा हजार आहे, लेट लेट फीस वीस हजार आहे. त्यामुळं विदाऊट लेट फीस आपण बारा हजारामध्ये रजिस्ट्रेशन करावं. आणि अधिक काही माहिती असेल लागलं तर तुम्हाला याच्याबद्दल पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेले आहे, त्याच्यावरती फोन करून तुम्ही माहिती घेऊ शकता. आमची पेड काउन्सिलिंग ऑनलाईन ऑफलाईन पूर्णपणे फुल झालेली आहे. अधिकची कुणाला माहिती पाहिजे असेल तर त्यांनी डायरेक्ट संपर्क करू शकता. अपेक्षा करतो आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तुर्तास आजच्या व्हिडिओला मी आपली रजा घेतो. भेटू पुढील व्हिडिओमध्ये नवीन कंटेंटमध्ये. तुर्तास धन्यवाद.